शहरातील प्रो चिकन कंपनीच्या चिकनमध्ये अळ्या आढळून आल्याचा प्रकार ठाकरे गटाच्या शिवसेना महिला आघाडीने चांगलाच गांभीर्याने घेत आंदोलन करीत आउटलेट बंद पाडले. प्रो चिकनच्या शहरातील विविध ठिकाणी असलेल्या आउटलेटसह नाशिक रोडच्या डावखरवाडी येथील आउटलेट्सवर गुरुवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान हल्लाबोल आंदोलन करून हे आउटलेट बंद पाडले. प्रो चिकन कंपनीच्या चिकनमध्ये आळ्या सापडल्याचा धक्कादायक प्रकार शहरात घडल्याने प्रो चिकन कंपनी नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करीत असल्याचा आरोप करून शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक एकता खैरे, महानगर समन्वयक अलका गायकवाड, महानगर संघटक श्रुती नाईक, सीमा डावखर, उपमहानगर संघटक द्वारका गोस्वामी, फेमिदा रंगरेज, विभाग प्रमुख ॲडव्होकेट भारती पाईकराव, सत्वशीला जाधव, विजया गीते, विजया घुले, सुनीता रोटे, शोभा घोडके आदी महिला शिवसैनिकांनी नाशिक रोड येथील डावखर नगर येथील प्रो चिकन कंपनीच्या आउटलेट्सवर हल्लाबोल आंदोलन करून हे आउटलेट बंद पाडले.
काल अ, प्रो चिकन यांच्या चिकनमध्ये अळ्या आढळल्या होत्या इंदिरानगर आणि पाथर्डी अ, गावात. तर त्यांच्या अगेन्स्ट, प्रो चिकनच्या अगेन्स्ट आम्ही एक आवाज उचल उचलला आहे महिला शिव शिवसेना अ, महिला आघाडीने. तर आज आम्ही आठ आउटलेट्स बंद केले टोटल. प्रो चिकननी खरोखर जर हे अ, व्यवसायात ते उतरले आहे तर त्यांनी आरोग्याची काळजी घेणं हे त्यांचं फर्स्ट मोटिव्ह पाहिजे. जे अक्षरशः ते लोकांच्या आरोग्याशी खेळत आहे हे त्यांनी बंद केलं पाहिजे. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींची क्लीनलीनेस आणि हायजीनची सगळ्यात पहिले काळजी घेतली पाहिजे. ते आ- आ- म्हणजे आपल्या लक्षात आलंय की ते हे ह्या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये. तर आम्ही आज शिवसेना महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आज आम्ही प्रो चिकनचे आठ आउटलेट्स बंद केले आहेत. अ, गंगापूर रोडचे पण आउटलेट्स आम्ही बंद केले, रामवाडीतलं पण आउटलेट बंद केलं. आता आम्ही आहोत अ, नाशिक रोडला डावखरवाडीत, ते आउटलेट आम्ही आत्ता बंद करतोय.
आणि हे परत जर परत आउटलेट चालू झाले आणि जर समजा जोपर्यंत फूड इन्स्पेक्टर इथे येत नाही, आम्हाला त्याची उत्तरं देत नाही, तोपर्यंत आम्ही हे सुरू करू देणार नाहीये. ज्या इथले ओनर आहेत, प्रॉपरेटर आहे याच्या, ह्यांनी सगळ्यांना फ्रँचायझी देऊन ठेवली आहे, पण त्याच्याकडे त्यांचं लक्षच नाहीये. ल- लोकांच्या नाग- ना- नागरिकांच्या हिताकडे त्यांचं लक्ष नाही. त्यांना फक्त त्यांचा बिझनेस हा पडलेला आहे की त्याच्यातून कमवायचे कसे, म्हणून सडलेलं अन्न जे आपण प्राण्यांना कुत्र्यांना सुद्धा देत नाहीये ते सडलेलं अन्न हे अं, नागरिकांना देत आहेत. आणि जर समजा त्यांना म्हटलं की हे अन्न असं कशाला देतात, ते म्हणतात जाऊ दे, दोन हजार रुपये घ्या, सोडून द्या. म- ब- आणि असे राजकीय नेत्यांचे फोन येत आहेत, का बरं तुम्ही असं करता? तुम्ही दहा वर्ष हेच ना राजकीय नेत्यांनी दहा वर्षापूर्वी दहा वर्षापासून लोकांचा रो- रोजगारामध्ये सगळ्यांची वाट लावून ठेवली, आता आरोग्याची वाट लावायला बसले आहेत का हे?
नागरिकांच्या त्यांनी स्वास्थ्याची काळजी घ्यायला पाहिजे आणि ह्या परत हे दुकान चालू नाही झालं पाहिजे. आणि खाटीक लोकांना तुम्ही दुकान चालू त्यांचा व्यवसाय त्यांना करू द्या ना. तुम्ही नागरिकांच्या स्वास्थ्याशी खेळण्याचा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही दिलेला आहे.
नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या प्रो चिकन चालकांवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा पावित्र्य या महिला शिवसैनिकांनी घेतला. या महिला शिवसैनिकांच्या आक्रमकतेने प्रो चिकन कंपनीच्या आउटलेट चालकाला चांगलाच घाम फोडला असून याचा धसका इतर चिकन विकणाऱ्यांवर सुद्धा बसणार आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दाने, नाशिक.